बघा, ए आणि बी यांच्या पगाराचे गुणोत्तर 15:13 आहे. जर Aचा पगार 17% वाढला आणि Bचा पगार 5% वाढला तर दोघांच्या पगाराचे गुणोत्तर काय असेल? पर्याय दर्शवले नाही. लेकरांनो लक्ष द्या, ए आणि बी आहे, हा ए आणि हा बी. लक्ष द्या, या दोघांच्या पगाराचं गुणोत्तर किती आहे? 15:13. लक्ष द्या, इथं त्यांचा हा हे पगाराचं गुणोत्तर आहे लेकरांनो. हे काय आहे? पगाराचं गुणोत्तर आहे. हे पगाराचं गुणोत्तर आहे. इथं प्रश्न असा की त्यांचा मूळचा पगार किती, याचा शोध कसा घ्यायचा? लक्ष द्या, त्यांचा मूळचा पगार, त्यांचा मूळ पगार किती, त्यासाठी करा काय की या 15वर 2 शून्य वाढवा, 13वर 2 शून्य वाढवा. इथं 2 शून्याला 2 शून्य कटले, पगाराचं गुणोत्तर 15:13 मिळते. म्हणजे त्यांचा मूळ पगार हा 1500 आणि 1300, Aचा 1500 Bचा 1300. आता गणित काय म्हणते, जर Aचा पगार 17% वाढला, Aचा पगार 17% वाढला, आता Aचा पगार 17% वाढवा म्हणजे 1500चे 17% किती, त्याची मांडणी अशा पद्धतीनं करा. 17% मांडत असताना 17 छेदस्थानी 100 अशा स्वरूपात मांडावे लागतात. इथं 0 0 0 0 गायब, हा गुणाकार 15 गुणिला 17, 15 साती 5 दर्श 10, 15 1 15 10 25, म्हणजे ही वाढ आहे किती? 17%. ही 255 वाढ करा इथं.
आता ही बेरीज 5 5 आणि 15 2 17 हा असेल नवीन पगार एचा वर्ग. एचा नवीन पगार 1755, 1755. गणित म्हणते बीचा पगार 5% वाढला. या बीचा पगार 5% वाढवा. बीचा पगार 5% वाढला. बीचा मूळचा पगार 1300 आणि 1300 मध्ये 5% वाढ करत असतानाची ही मांडणी लक्षात ठेवा. इथं 2 शून्याला 2 शून्य गायब, 13 गुणिला 5 म्हणजे 65 रुपये ही 5% वाढ बीच्या पगाराची. 65 रुपये याच्या मूळ पगारामध्ये टाका म्हणजे 1365 हा बीचा नवीन पगार. प्रश्न विचारला की दोघांच्या पगाराचे गुणोत्तर काय? लेकरांनो लक्ष द्या, इथं ए आणि इथं बी. आता या एचा पगार झाला 1755 आणि या बीचा पगार झाला 1365. गुणोत्तर प्रमाण म्हणजे या दोन संख्यांना संक्षिप्त रूप देणे. प्रथमतः 5 न भाग द्या. 5 3 15, उरले 2 झाले 25, 5 5 25, 5 1 5. हा भाग 351. हा भाग 5 न द्या. 5 2 10, उरले 3 झाले 36, 5 7 35, उरला 1 झाले 15, 5 3 15. ओके, परत संक्षिप्त रूप द्या. लेकरांनो लक्ष द्या. 3 1 3, 3 1 3, उरले 2 झाले 21, 3 7 21. आता याला सुद्धा 3नच भाग द्यावा लागतो. 3 9 27 आणि 3 1 3. आता परत या दोन्हीही संख्यांना संक्षिप्त रूप. 13 9 17 आणि 13 7 91 म्हणजे 9 7 हे या प्रश्नाचं उत्तर. दोघांच्या पगाराचं गुणोत्तर काय सर? 9 7 हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. प्रश्न पर्यायासह पाठवा ही विनंती. एखाद्या वेळेस पर्यायावरून उत्तरापर्यंत जाण्याची वाट, दिशा, चाहूल आपल्याला मिळत असते. ओके, पगाराचे गुणोत्तर तसेच गुणोत्तर प्रमाण, मासिक उत्पन्न ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.